उतर. बघ तू आई कुठे आहे बघ लवकर. तिने एक लावले येडे घालायलीस ते आपल्याला. चल पटापटा बघ तू आई कुठे आहे. चला
ओ सुनबाई, अहो बाहेर या की.
काय हो? आले आले, काय झालं?
आ ते जावाय बुवा आले तर.
या या या.
अगो बा, कधी आले ते?
बुवा दिवस उगाला नाही, वाटाने आलो होतो आम्ही.
कुणकुण पाऊस दिवस उगालाय.
या तुम्ही बाहेर या इथं.
आलं की हो, या की या या, बसा बसा.
या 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 उतरा पायरी उतरा.
अरे रे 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 रे, थकले हो आता, चाललं होत नाही.
थकल्या काय सासूबाई तुम्ही केलं ना माझा सत्यनारायण सगळं.
कशाचं सत्यनारायण केलंय हाय का आता सोंग बाया?
काय कशाच तुम्हाला दिले ना पाच वर्ष झाले ना आठ दिवस, आठ महिने झाले ना आठ दिवस वर बी झाले.
काय दिलंय पण?
काय दिले? पाच हजार रुपये गेले का घेऊन? बाबा मला म्हणले देते मी वापस तुम्हाला.
असं?
काय सासूबाई किती दिवस झाले पाच हजार रुपये गेले घेऊन आणि म्हणते आज देते आणि उद्या झाले. झाले का आठ महिने?
काय बाया जावायला किती दिलंय तरी वर घोड्यावर बसूनच चलत येत वर मायाकड.
गोड्यावर नाही ते म्हाता म्हातारा लागलं माग टुमना घेऊन.
काय असं काय म्हातारा लागलाय? मी पैसे दिले नाही होय?
मग कवाचे दिले?
विचारा बरं तुमच्याच बायकोला, दिले का नाही ग म्या पैसे?
हा तिला काय विचारिता?
तो पोरगा लहान होता तेव्हा मी आणून नाही दिले पैसे. तो त्या पोराला बाया तिडा घेऊन आले ते तेव्हा तर सांगितलं नाही त्याला.
काय काय दिले? ती बी काय बोलत नाही माय म्हणून देते सगळं सोडून, सगळं देते इकडं.
कशाला माया म्हणून काय नाही देत, उलटा आम चला आम्हाला लुटीलाय मरणाचा, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही.
हा काय नाही ते ते म्हाताऱ्याला हा पाऊस नाही ते म्हातारा लागलं बॉम्ब लायला. माझं काय नाही हाय बायकोची आहे म्हणून.
हाय का माया लेकीला अंगाला मास खायला नाही तिला सांगतात वरून द्या कवा बी झाले की द्या पैसे द्या पैसे, जावई जावई म्हणू म्हणू उगा डोक्यावर बसून बारी आली.
हा नाही नाही तिला हा नाही म्हणून ते पैसे मी काय डोक्यावर चढिले? मी दिले पैसे ते दे.
काय बघा बरं त्या पुरीला राहिले का थोडाफार तरी मांस बीस काय हाय का तिच्या शरीराला?
आता मी काय करू, हाताने घालू का?
काय करू का हाताने? मग काय झालं हाताने घातलं तर बायको आहे ना.
हा बायको कायची बायको
ए पण का मग कटकट खेळतात रे? अरे काय असते न त्याचे दहा पाच ते देऊन टाक ना बाई.
अण्णा आम्ही पैसे दिलते त्यांचे,
आणि तो कसा म्हणतोय?
नाही हो बाबा,
तू नाहीच म्हणते तर कवा झाली की म्हणते पैसेच मागत आहेत,
ओ जावाय बुवा, असं कसं हो?
नाही ना हो बाबा. ते म्हातारा म्हातारा रोज काठी माग घेऊन लागते.
उगाच पैसे काढीत लुटीत.
म्हटलं सासूला पाच हजार दिले पाच हजार दिले, ते नावच घ्या ना मला म्हणतोय ते म्हात
अण्णा तुम्हाला मी गेल्यावर तुमच्याकडून पैसे नेलते, हिचं लहान पोरग बघायला गेलते तेव्हा मी पैसे दिले त्या पोरीकड, आणि जावई मग तू दिलेच नाही.
हा हो.
बघा आता काय करायचंय.
अहो असं कसं हो?
नाही ना हो बाबा, मी खोटं सांगतोय होय. आता
आता आता खोटं कोण आणि खरं कोण काय ओळखू बाबा मी?
आणि आता आम्ही खोटं सांगतो काय? मग मी अण्णा कुठं पैसे घेतले होते?
हिला विचारा आता.
अरे पण
नाही लागत होय म्हातारा माग नाही लागत.
हिला विचारा की, विचार सांग की काय तिथे मी पैसे दिले नाही का ग?
आता बोल की गाडा गाडा.
तुम्ही काय गपचूपच बसली म्हण की दिले म्हणून.
हा माय म्हणून ती काही बोलत नाही सासू.
काय माया म्हणून माया म्हणून काय
मग काय येत, पाच हजार रुपये झाले किती दिवस आता
मग? अहो पाचशे दहा दिले तरी बी तुम्हाला.
तरी विचारा, तुमची मुलगी नाही सांगन धडा.
अहो विचारा की मग मुलगी आहे म्हणूनच म्हणला विचारा. तुमची काय बायको नाही काय?
ए बाई सांग तू, सांग सांग तू या महिला तिला.
कवा झालं की मुलगी आहे मुलगी आहे जावाई म्हणून म्हणून उगा डोक्यावर बसू बसू नाचायला.
हा घेतला डोक्यावरच फिरलेत घेऊन.
हो मग मग डोक्यावर घेऊ घेऊ फिरत आहेत का? कवा झाले की द्या पैसे द्या पैसे.
हाय हा पैसे द्या.
आमचा सासरा बोलतोय.
अरे पण भांडण नका खेळू बाबा.
भांडण कशाच बाबा, हे कुठं ऐकून घेतात एका जावई जावई म्हणून कुठं समजून घेत नाहीत ना मला. तुम्ही तरी सांगत जा.
अण्णा गेल्या वेळेस मी पैसे घेतले होते का नव्हते तुमच्याकडून?
आम्ही दिले होते बाबा त्याच्यावर, मग आता तिकडे दिलेत का नाही मला तरी काय
मग काय केलं
हा तर मी दिलेत की तायडीला विचारा की.
माहिती.
सासूबाईनी, काय करतील नेमके पैसे?
आणि नातं बी बोला ना.
कायची ना तुम्ही सुनबाईला विचारत नाहीत, पैसे देऊन टाक जावायचे म्हणून, काय कसं सांगत जा की तुम्ही.
हो असला कसला जावाई बाई, असला नशिबात पडलाय मा पुरीचं वाटुळ केलं का मा, एवढा चांगला तळा आलेला तुमच्यामुळं घालीलय आणि आला असा नशिबाला.
कसं नशिबात पडला आता, काय केलं तुमच्या पोरीला,
कवा झालं की दी पैसे दी पैसे, जस काय झाडच लागलं तर आमच्यापाशी.
काय आलं? अगं बाई सांग ना तू तरी सांगा ना बाईला, काही तकलीफ आहे का तुमच्या?
काय मग बघा ना अंगाला मास राहिलाय का तिच्या?
आता कसं मास राहील?
कवा झालं की तिला रानाच कामाला कवा उठलं सुटलं की जावाच्या बराबरी करू करू झाली की वाली राहिले का मास?
या की मग घेऊन इथं, या की घेऊन आणि खाऊ घाला, मास चढा अंगावर तिच्या मग.
काय मास चढायचं? लग्न कशाला लावलंय तुमच्या संग? आणि मास करा हिदय हिदय राहून खायला लग्न लावलंय का?
हा लग्न सांगा बाबाला, सासर बाबाला सांगा तुमच्या सासर बाला.
सांगत आहे तुम्ही. सासरबान दिले ते बाई पैसे.
हा दिलेत.
बरं आई घेतलेले असते देऊन टाक ना आई.
आई मी दिले नाही का गं तुझ्याकडे पैसे?
दिलेत पण ते म्हणायलेत ना आता.
मग तू दिलेत ना, मग तू सांग ना तुझ्या नवऱ्याला दिलेत म्हणून.
दिलेत ना हो तुम्हाला.
कशाचे दिलेत मला?
बघ बरं कसं तुझा नवरा भांडतोय मला येऊन.
कशाचं तुम्ही का जावायला तुझ्या बा आईने का बोलिलंय जावई तुम्ही या का मी स्वयंपाक करते जेवून जा, कधी म्हणल्या मनातून?
अहो सतरा वेळेस किती का वेळेस येऊ येऊ खाऊ खाऊ गेलेत की मग कोंबड्याची बिर्याणी, कोंबडीची बिर्याणी, बोकडाची बिर्याणी सगळ्याची खाऊ खाऊ जातात तरी बी म्हणतात नाहीच.
कवा कुठं गेलो? अयो कवा गेलो गेलो होय मी. सासूबाई आता बस झालं नाटक बघा सगळे, आता व्याज तुम्ही देऊन टाका गोडीमध्ये, मी जातो मग म्हटलं मी निघून.
जावई मी तुम्हाला गोडीच सांगितल्या, माझ्या डोक्या माझ्या डोक्याला काय ताण देऊ नका.
हा काय सांगतात मला गुढीत काय मला नेम?
मला आधीच बीपी शुगर आहे, मी जर मेले ना मी तुमच्यावर नाव घालीन, मला
अहो तुमचा बीपी वाहून द्या बरं, वाढू द्या
ए काय भांडणं काय खेळू नका.
काय म्हणू नका.
मग.
पैसे मी देतो बाबा, पण तू सुखासुखी जा.
तुम्ही कावा देता बाबा?
अण्णा तुम्ही यांच्या नादी लागू नका. अण्णा मी पैसे दिले तर तरी पैसे मागत आहेत. अहो अण्णा काय करावं काय नाही, पैसे घेऊन पैसे नुसते पित येत.
आपण काय करावं आता? आपल्या ले आपल्या लेकीसाठी करता काय?
बघा घ्या नेन जरा, यांना लेकीची आहे का चिंता? लेकीला सोडून जातो तुम्हाला बिंदास जा सोडून, काही चिंता नाही लेकीची.
लेकीला घेऊन जा म्हणून म्हणून पैसे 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 करतात. पैसे पैसे करून काय माड्या बांधतात काय तिकडं सांगायला लागला.
हा ना माड्याच बांधल्यात मी, विचारा लेकीला माड्या बांधला का बांगला बांधला तर.
तिथं लई मनघुणी गपचूप बसली, काय बोलायला काय अवसर नाही तिला.
हा
नवरा एवढा बोलतोय महिला तरी हाय का तिला काही?
बोल की मायला.
सांगितलं ना ग.
काय सांगितलंय?
बोल की जरा नवऱ्याला काही. असं कसं नवऱ्याला ठेवलंय सुकून?
काही नाही बोलणार ती.
पण तिला काय वाटतंय, मी बोलन फारकी तर माझं पुढं कसं होईल?
काय कसं होईल? असला नवरा कशाला बाय?
हा असला घ्या ज्ञान जरा. बाबा कसे म्हणतात सासरे बुवाचं जरा घेत जा, लिस्टात पोराला ठेवायचं सगळं बांधून गटुड आणि जावायला द्यायचं हुसकून.
देते सगळं जावायच्या हवाली करून आणि ठेवते पोरं पाणी इकडे उपाशी.
हा ना, एकच जावई.
लय जावाई सांभाळणारे.
ए बरं जा बाबा, देईन मी दमा दमाने जा.
चला हो तुम्ही.
बघा बाबा, मी आज चाललोय, मी तुमच्याकडून पैसे घेईन.
हा बरं देईन बाबा.
तुम्ही म्हणतात म्हणून मी चाललो.
रुपये बी देणार नाही जावाई. मी आता सांगते, रुपये बी देणार नाही.
हा मी बाबाकडून घेणार,
काय करायचं करून घ्या.
तुम्ही नका देऊ.
ए
सुनबाई गबस बाबा,
मी
आई थांब ना ग तू.
मग आपल्या पगाराचे येत नाहीत का?
हा, आणि तुमच्या पगारातले आणि मग काय खायचं काय घरात?
त्याच्यातले देईन मग उरी उरी.
काय पैसे खायचे काय? तुमच्या पगारातले पैसे द्यायचे तर
कोळशाला आता पेटीत नाही चूल पेटीत नाही कोळशाला बी आता गॅसवर करायचं, गॅसवर.
बघा की गॅसवर करायचं. पण आता बघा अण्णा काय म्हणते तर मी माझ्या पगाराचे पैसे देतो.
हो.
बोलले म्हणून काय झालं, लगेच दिले का?
हा जावायच्या पगाराचे.
देते ना मग.
मग जावाई तर काय असं घोड्यासारखं तयार आहे की घरी पैसे मागायला उगा येड्यासारखं.
नाही लय जावा शांत आहे तुम्ही, उगा त्यांना रक्ताईला आणता
कशाचं शांत आहे
बघा
संग.
अण्णा तुम्ही? मीच रक्ताईला आणते, जावाई काहीच करीत नाही.
ए बरं आई जाऊ दे ना ग. ओ, चला हो तुम्ही.
बाबा, मी तुमच्याकडून पैसे घेईन.
हा देईन बाबा देईन, मग आपलं पा
मी तुमच्यामुळे चाललो आज. मी सासूला काही बोलत नाही. सासूबाई आता तुम्ही काही मला बोलायच नाही जास्त. मी माझे
नका नका नका
ओ
पैसे घेणार.
बोलू,
तुम्ही पैसे नाही देणारच नाही मी.
तुम्ही पण नका बोलू.
काय करायचं ते करून घ्या.
पण एवढंच आहे, नातीला चांगलं सांभाळा.
हा तिला सांभाळतो मी.
हा तेवढं तरी काम करा.
अण्णा तुम्ही म्हणतात नातीला सांभाळा, हाय का तिच्या अंगाला रक्त? दोन लेकरं झाले तर गेली की वाळून सगळी.
असतं नवीन नवीन नाही आता जपते ना जरा.
काय जपते? पैसे नेऊ नेऊ पिते तर
हा कसं बोलता बघा ना सून तुमची कशी बोलती टाळा टाळा.
काय
स्वभाव असतो एकाएकाचा.
ओ तुम्ही नका ना हो जास्तीच बोलू.
हा मी चाललो आता बाबा, मी तुमच्याकडून पैसे घेईन.
देईन बाबा पैसे, पण नातीला चांगलं जप.
हा मी जपतो चांगलं.
हा
नातीला ठेवू फुलात. असला जावाई नशिबाला मिळालाय.
हा जा जा तुम्ही आतमध्ये. अरे चल रे चल
जाय रे जाय का चांगला त्याला घाल.
चल तू.
असले असले बाय
बरं आहे का आता रागाने?
जाऊन द्या ते तसलेच जावाई.